हाय फ्रेंड्स, आपण पाहतोय महाराष्ट्राचा भूगोल, Geography of India series. छोटे छोट्या व्हिडिओंमधून मी तुम्हाला महाराष्ट्राचा भूगोल समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील जो प्रशासकीय विभाग आहे औरंगाबाद विभाग, या विभागाचे क्षेत्रफळ आणि त्या विभागातील असणाऱ्या जिल्ह्यांचे क्षेत्रफळ कसे आहे, किती प्रमाणात आहे आणि सर्वात मोठा जिल्हा कोणता, सर्वात लहान जिल्हा कोणता, अर्थातच क्षेत्रफळाच्या दृष्टीनं हे सर्व आपण मागील व्हिडिओमध्ये इन डिटेलमध्ये पाहिलेलं आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तो म्हणजे महाराष्ट्रातील पाचवा जो प्रशासकीय विभाग आहे अमरावती विभाग, या विभागाविषयी आपण क्षेत्रफळ आणि जिल्हा जो आहे अमरावती नाही अमरावती या प्रशासकीय विभागातील जे जिल्हे आहेत त्या प्रत्येक जिल्ह्याचं असणारं क्षेत्रफळ हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मग चला पाहूयात की अमरावती हा महाराष्ट्रातील प्रशासकीय विभागातील एक महत्त्वाचा प्रशासकीय विभाग आहे. यामध्ये एकूण पाच जिल्हे येतात. त्यामध्ये अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि यवतमाळ हे जिल्हे या अमरावती विभागामध्ये येतात. महाराष्ट्राच्या एकूण भूमीपैकी अमरावती विभागानं चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के एवढा भूभाग हा व्यापलेला आहे. म्हणजे जवळपास पंधरा टक्के भूभाग हा अमरावती विभागाने व्यापलेला आहे. त्याचं जर एकूण क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये आपण जर बघितलं तर ते आहे सेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किलोमीटर. किती आहे एकूण क्षेत्रफळ? सेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किलोमीटर. आता आपण पाहूयात बघा की अमरावती विभागातील जिल्ह्यानुसार असणारं क्षेत्रफळ आणि हे आहे उतरत्या क्रमाने, बरोबर. तर यामध्ये बघा सर्वात मोठा जो जिल्हा आहे तो आहे यवतमाळ जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे तेरा हजार पाचशे नव्वद चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे दोन नंबरला अमरावती जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे बारा हजार दोनशे दहा चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे तीन नंबरला बुलढाणा जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे नऊ हजार सहाशे एकसष्ट चौरस किलोमीटर.
त्यानंतर चार नंबरला आहे अकोला जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे पाच हजार चारशे एकोणतीस चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे पाच नंबरला वाशिम जिल्हा, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे पाच हजार एकशे त्रेपन्न चौरस किलोमीटर. म्हणजे पहा, या ठिकाणी आपल्याला सहज समजू शकतं की यवतमाळ हा जो जिल्हा आहे अमरावती या प्रशासकीय विभागातील, याचं क्षेत्रफळ सर्वाधिक आहे आणि ते तेरा हजार पाचशे नव्वद चौरस किलोमीटर इतकं आहे. आणि अमरावती विभागातील जो क्षेत्रफळानं सर्वात लहान जो जिल्हा आहे तो आहे वाशिम जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ आहे पाच हजार एकशे त्रेपन्न चौरस किलोमीटर. म्हणजे बघा, अतिशय साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला अमरावती विभाग जिल्ह्यानुसार असणारं क्षेत्रफळ आणि अमरावती विभागाचं असणारं क्षेत्रफळ, लहान आणि मोठा जिल्हा कोणता आहे आणि त्याचं क्षेत्रफळ किती आहे, अमरावती विभागाचं एकूण क्षेत्रफळ किती आहे, महाराष्ट्रापैकी किती टक्के अमरावती विभागानं भूभाग व्यापलेला आहे, हे सगळं आपल्याला या दोन ते तीन मिनटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून येतं. तर बघा, एकदा शेवट ओव्हरलुक करूया. तो म्हणजे महाराष्ट्रातील एक प्रशासकीय विभाग आहे, तो म्हणजे अमरावती विभाग, ज्याचं एकूण क्षेत्रफळ आहे चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के, ते आहे महाराष्ट्राच्या भूभागापैकी. आणि जर क्षेत्रफळ पाहिलं तर सेहेचाळीस हजार सत्तावीस चौरस किलोमीटर. आणि त्यानंतर आहे ते म्हणजे अमरावती विभागातील जिल्ह्यानुसार असणारं क्षेत्रफळ, त्यामध्ये सर्वात मोठा यवतमाळ जिल्हा आणि सर्वात लहान वाशिम जिल्हा. तर हे तुमच्या लक्षात आलं असेल. बाकीच्या जिल्ह्यांचं क्षेत्रफळ पण या ठिकाणी व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे आणि तुम्ही बघूही शकता. तर हे लक्षात आलं असेल. असेच नवनवीन अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.